live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मी अर्जुन रामराव साबळे व माझे शेतकरी बांधव आम्ही उपोषणाला बसलो. मागण्या आम्ही कमीत कमी 3 तारखेला इथं या शेतकऱ्याच्या पोराने आंदोलन म्हणजे मोर्चा काढला होता, निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना बऱ्याच वेळेस भेटलो, पण त्याचा कुठलाही जास्त प्रादुर्भाव न होता शेवटी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं. ही शोकांतिका आहे. आमची मागणी अशी आहे की या परभणी जिल्ह्याचा अहवाल हा 100% नुकसानग्रस्त जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. कारण तुम्ही या महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद घेत असताना इतर जिल्ह्याचं नुकसान तुम्ही 90-100% सांगता आणि आमच्या परभणी जिल्हा जो आहे हा 100% नुकसानग्रस्त आहे तरी तुम्ही 50 सांगता, म्हणजे हा दुजाभाव तुम्ही करू नका. तसंच आमच्या शेतकऱ्याकडून तुम्ही बागायती कर आकारता खरेदी विक्री करताना, मग ज्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीवर विहीर, मोटर, बोर, शेततळे, कॅनॉलची नोंद आहे त्यांना तुम्ही सरसकट बागायचं अनुदान द्या, कारण तुम्ही आमच्याकडून बागायती कर घेता. त्यानंतर या अतिवृष्टीमध्ये पूर परिस्थितीमध्ये आमचे शेतकरी जे बलिदान पावलेले आहेत त्यांना तुम्ही जसा ह्या भारताचा कायदा की एखादा विमान दुर्घटनेमध्ये व्यक्ती मृत पावतो त्याला तुम्ही 1 कोटी देता, मग शेतकरी हा या देशाचा कणा आहे, ह्या देशाचा तो एक सेवक आहे, मग त्याला सुद्धा तुम्ही 1 कोटी रुपये अनुदान दिलं पाहिजे. तसंच त्याच्या पाल्याला तुम्ही सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे. या परभणी जिल्ह्यामध्ये जे काही नदी नाले ओढे आहेत ज्याच्यामुळे प्रत्येक वेळेसच या शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतं. आणि विशेष म्हणजे मला जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचंय, तुम्ही प्रसारमाध्यमांना सांगतात की याद्या करणं चालू आहे, सगळं करणं चालू आहे, पण आमच्या एकाही शेतकऱ्याच्या शेतावर तुम्ही खरडून गेलेलं किंवा बॅकवॉटरमुळे नुकसान झाले एकही पंचनामा झालेला नाही. तुम्ही ताबडतोब हे करायला पाहिजे परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी. आणि त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये कर्जमाफी बऱ्याच प्रमाणात झाली नाही, त्याचं कारण आहे की निकष की जे काही हेक्टर, रक्कम, तारीख, KYC हे सगळे निकष बाजूला ठेवून सरसगट कर्जमाफी तुम्ही करा. हा शेतकऱ्यांनी आता पहिलं आपल्या जुन्या गावा म्हणजे गावामध्ये लग्न असले की लोक भेटवस्तू न्यायचे आणि ती भेटवस्तू कशी असायची माहिती आहे का? मोठं भांड, डब्बा स्टीलचा किंवा एखादं जे घरउपयोगी साहित्य ते ओपन असेल, त्याला कुठलं कवरिंग नव्हतं आणि ते मोठं म्हणजे स्पष्ट ते भांड. आणि आता पद्धत अशी निघाली की भेटवस्तू छोटी पण त्याला कवरिंग फार मोठी. तसं या सरकारनं या शेतकऱ्यांसोबत केलेलं आहे. घोषणा खूप मोठी केली पण सगळी फसवी आहे. माझं परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी हेच आव्हान आहे की तुम्ही या जिल्ह्याच्या पालकमंत्री हा असताना सुद्धा परभणी जिल्ह्याचा उल्लेख हा दुय्यम स्थानी येतो, हे आमचं दुर्दैव आहे. तुम्ही याची दखल घेऊन परभणी जिल्ह्याला 100% नुकसानग्रस्त जाहीर करून भरीव मदत द्या.
सर्व महापुरुषांना वंदन करून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आपले भोगावचे शेतकरी पुत्र अर्जुन पाटील साबळे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मी सहकारी म्हणून बसलेलो आहे. आणि माझं एक म्हणणं आहे की बाबा, जसं पक्षामध्ये खूप पक्ष आहेत, काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा अशी विभागणी झालेली आहे. तशीच कनी शेतकऱ्याच्या पण कनी जी संघटना आहेत त्यांची पण विभागणी झालेली आहे. त्यामुळे या सर्व शेतकरी संघटनेनं एकत्र येऊन अर्जुन भाऊ साबळे पाटलाला सहकार्य करावं. शेतकरी पुत्र आहे, सामान्य कुटुंब, आपला एक सामान्य शेतकरी आहे आणि कोण्याही पक्षाचा नाही, त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यावा आणि सर्वांनी एकजूट दाखवून त्यांना सहकार्य करावं, तरच आपण आपला विजय होईल, सरकार याची दखल घेईल आणि सर्व शेतकरी संघटनेनं एकजूट होऊन दखल घ्यावी ही माझी सर्व शेतकरी संघटनेला, महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेला विनंती आहे. आता सध्या परिस्थिती पाहता मला असं वाटतंय की सरकार आमच्याकडे दखल घेणार नाही. या सर्व शेतकरी संघटनेनं आपापल्या व्यक्तिक न राहता या सर्व संघटनेनं एका छत्राखाली येऊन काम करणं गरजेचं आहे. अर्जुन पाटलाला सहकार्य करणं, या परभणी जिल्ह्याला मदत तुटपुंजी मिळालेली आहे, 50% मध्ये मिळालेली आहे, सर्व जिल्ह्याला 100% दिलेले आहे, 80-100 मध्ये दिलेले आहे आणि परभणी जिल्ह्यात हा अन्याय का, दुय्यम स्थान का, हा परभणी जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये प्रचंड राग निर्माण झालेला आहे.